नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे आजचा हा हलका फुलका नाश्ता. पाहू शकता एकदम सॉफ्ट स्पॉन्जी बनलेली आहे. ज्वारीच्या पिठापासून इडली आपण वेट लॉससाठीचा नाश्ता अशी सिरीज चालू केलेली आहे. तर हा एक छान ऑप्शन आहे, तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे एक कप ज्वारीचं पीठ घेतलंय, त्यामध्ये आता अर्धा कप बारीक रवा घातलाय आणि हे लसूण आहे हा मी खिसून घालणार आहे. लसूण आणि आलं खिसूनच घालणार आहे, वाटल्यास तुम्ही पेस्ट सुद्धा टाकू शकता. खूप छान बनते ही इडली आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त अफलातून लागते. आणि हे आलं अर्धा इंच ते सुद्धा खिसून घातलंय. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. हे गाजर आहे खिसून घेतलंय, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, टोमॅटो घेतलाय, हा चाट मसाला घातलाय मी थोडासा, आणि हे चवीपुरतं मीठ घालायचंय आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. आणि हे आता ताक वापरलेले आहे, ताकामुळे छान आंबूसपणा पण येतो आणि ताक हे खूप पौष्टिक आहे. आता पाणी घालायचे, पाऊण कप पाणी घेतलंय, आपल्याला लागेल तसं वापरायचंय. तर हळूहळू मिक्स करून घ्यायचे. ते सर्व पाऊण कप पाणी लाग टाकलेले, हे परफेक्ट प्रमाण आहे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही लागत पाणी. पाहू शकता बॅटर मस्त बनलेलं आहे. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता रेस्टसाठी ठेवायचे आपल्याला दहा मिनिट, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. नारळ डाळ घेतलेलं आहे एक दीड चमचा, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात पाच सहा, दोन हिरवी मिरची, मीठ घालायचे आणि कोथिंबीर, कढीपत्ता.
थोडंसं पाणी घालून परत फिरवून घ्यायचे. तयार आहे आपली आता ही खोबऱ्याची चटणी, हिरवी चटणी सुद्धा म्हणू शकता. वा, मस्त झालेली. आता तडका द्यायचा आहे आपल्याला. आपण जे बॅटर बनवले त्याला पण देणार आहोत आणि चटणीला पण. मोहरी घालायची दोन टीस्पून. मोहरी तडतडल्यानंतर त्याला अगोदर आपल्याला जे बॅटर बनवले त्यामध्ये ही मोहरी घालून घ्यायची. मोहरीमुळे इडलीची चव एकदम छान लागते. आणि आता चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यामध्ये दोन लाल आपल्या ओल्या हिरव्या मिर लाल हिरव्या लाल मिरच्या घातल्यात ओल्या, कढीपत्ता, तर हा तडका चटणीसाठी. वा, काय भन्नाट दिसते चटणी, मस्त झालेली, पाहू शकता छान तडका बसलाय. आता आपण इडली बनवायला घेऊया. पाणी ठेवायचे. आता बॅटर छान रेस्टसाठी ठेवलं होतं आपण, तर सोडा घातलेला आहे पाव चमचा. तुम्ही इनोचे पॅकेट घालू शकता अर्ध. छान मिक्स करून घ्यायचे. हे इडली पात्राचं भांड आहे, त्यामध्ये आता आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचे. मस्त. आता स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं, त्याला उकळी आलेली, त्यामध्ये आपल्याला आता हे इडलीचं भांड ठेवायचे.
आणि ह्याला बारा मिनिटासाठी आपल्याला लो फ्लेमवरती अशाच छान उकडून घ्यायच्या. मस्त फुगल्यात, पाहू शकता. तयार झालेली आपली आता इडली. अजून ठेवायची आपल्याला तीन ते चार मिनिट. थोडीशी टूथपिक आपली थोडीशी क्लीन नाही निघत आहे, त्यामुळे अजून ठेवायची. आता नंतर आपल्याला काढून घ्यायची इडली तीन चार मिनिटानंतर. हे अशा पद्धतीने पाहू शकता, मस्त झालेले आणि चव पण खूप छान लागते ह्या इडलीची. मी सर्व मोकळ्या करून घेतल्यात अगोदर. वा, मस्त झाली, पाहू शकता. कलर पण खूप छान आहे आणि चव पण खूप छान लागते. वेट लॉससाठी हा खूप छान पर्याय आहे, नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वा, जबरदस्त झाली, नक्की बनवून पहा. आणि चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.